ही दृश्य नीट बघा. नालासोपारा पूर्व येथील पोलीस स्टेशन ते यशवंत हाईट्सपर्यंत भाजी विक्रेत्यांनी केलेला हा कचरा. दिवसभर भाजी विक्रीचे ठेले लावण्यासाठी वसई विरार महापालिकेची चाळीस रुपयाची पावती फाडणारे हे विक्रेते रात्रीच्या वेळी सर्रास भाजी रस्त्यावर फेकून निघून जातात. एकीकडे रस्त्यावरती थुंकणाऱ्यांना दोनशे ते तीनशे रुपयाची पावती फाडणारी वसई विरार महापालिका या भाजी विक्रेत्यांचा कचरा उचलण्यासाठी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना कामाला जुमते. या कचरा संकलनासाठी वसई विरार महापालिकेला वर्षाला कोट्यावधी रुपये खर्च करावे लागतात. या खर्चात दिवसेंदिवस वाढ होत जाते. मात्र भाजी विक्रेत्यांच्या या अस्वच्छतेला जबाबदार कोण? महापालिकेची निष्क्रिय यंत्रणा की भाजीवाल्यांचा मुजोरपणा? स्वच्छ वसई विरारच्या मोहिमा राबवणारी वसई विरार महापालिका या अस्वच्छतेकडे लक्ष देणार का?